धक्कादायक बातमी बुलढाण्यातून समोर येते. बुलढाण्यामध्ये तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या 3 वर्षीय विद्यार्थिनीचा शिक्षकाकडूनच विनयभंग केला गेलाय. बुलढाण्यामध्ये हा प्रकार घडलाय. बुलढाण्यातील वर्दळी गावातल्या घटनेनं खळबळ उडाली आहे. तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या 3 विद्यार्थिनींचा शिक्षकाकडून विनयभंग करण्यात आलाय. बुलढाण्यातील वर्दळी गावामध्ये ही घटना घडली आहे. दरम्यान या घटनेनंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा करण्यात आली आहे. तर बुलढाण्यामध्ये हा घृणास्पद प्रकार घडलाय. एका शिक्षकानं 3 विद्यार्थिनींचा विनयभंग केलाय. दरम्यान यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून आता या प्रकरणी पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. तर बुलढाण्यामध्ये हा घृणास्पद प्रकार घडलेला आहे. गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा घटना घडत आहेत. 3 विद्यार्थिनींचा शिक्षकाकडून विनयभंग केला गेलाय. बुलढाण्यातील हा प्रकार आहे. बुलढाण्यातील वर्दळी गावामध्ये ही घटना घडली. त्यानंतर मात्र या ठिकाणी संताप व्यक्त केला जातोय. एका शिक्षकाकडून 3 विद्यार्थिनींचा विनयभंग केला गेलाय आणि हा घृणास्पद प्रकार घडला असून त्यानंतर तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि त्यानंतर आता पोलिसांचा या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. तर बुलढाण्यातील वर्दळी या गावात हा घृणास्पद प्रकार घडलेला आहे. 3 विद्यार्थिनींचा शिक्षकाकडूनच विनयभंग करण्यात आला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रफुल खंदारे आपल्या सोबत जोडलेत. प्रफुल
जगदीश, अत्यंत धक्कादायक प्रकरण जे आहे ते बुलढाणा जिल्ह्याच्या सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दळी गावामध्ये उघडकीस आला आहे. वर्दळी गावातील जिल्हा परिषद शिक्षक खुशाल उगले यांनी शाळेत शिकणाऱ्या तिसऱ्या वर्गातील 3 मुलींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आपण पाहतोय गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये अत्यंत घृणास्पद प्रकार जो आहे तो सातत्यानं मुली आणि महिलांबाबत घडताना पाहायला मिळतोय. त्यामुळे राज्यभरामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्यानंतर काल परवा बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी प्रत्येक शाळेवरील बदलापूरच्या घटनेनंतर प्रत्येक शाळेवरील शिक्षकांची या ठिकाणी कॅरेक्टर जे आहे ते तपासण्याची मोहीम हाती घेतली होती आणि या दरम्यानच अशा पद्धतीची धक्कादायक घटना आता उघडकीस आली आहे.
जी,
संपूर्ण मुली आपल्या पालकांसह किनगाव राजा पोलिसात सध्या दाखल झालेल्या आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा गुन्हा जो आहे या नराधम खुशाल उगले नामक शिक्षकावर प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे.
ठीक आहे
आणि या संपूर्ण घटनेनंतर समाजमन देखील अस्वस्थ झाला आहे की राज्यात नेमकं महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न इतक्या मोठ्या प्रमाणावर ऐरणीवर येतोच कसा आहे. त्यामुळे आता पोलीस संपूर्ण प्रकरण कशा पद्धतीने हाताळतात त्याकडे देखील जगदीश सर्वांचं लक्ष लागलं आहे.
जी, तर धन्यवाद प्रफुल दिलेल्या माहितीबद्दल.